महाराष्ट्र राज्य सीमेवरील वेवजी ग्रामपंचायतीच्या राज्यमार्गावर गुजरातमधील सोलसुंभा ग्रामपंचायतीने विजेचे पोल उभारून महाराष्ट्राच्या हद्दीत अतिक्रमण केल्याने वेवजी ग्रामस्थांनी चिंता व्यक्त केली आहे. ग्रामस्थांकडून झालेल्या अतिक्रमणाबाबत तक्रारी आल्यानंतर वेवजी ग्रामपंचायतीने गुजरात राज्यातील सोलसुंभा या ग्रामपंचायतीला विजेचे पोल काढून नेण्यास कळवले असतानाही सोलसुंभा ग्रामपंचायत महाराष्ट्र राज्यातील विजेचे पोल काढत नसल्याने सीमेवरील हद्द हा वादाचा विषय बनलाय. गुजरात आणि महाराष्ट्र दोन राज्यांच्या सीमा सार्वजनिक बांधकाम विभाग, स्थानिक ग्रामपंचायत, भूमी अभिलेखा आणि महसूल खात्याच्या परवानगीने निश्चित कराव्या अशी मागणी नागरिकांकडून जोर धरते. दररोज होणाऱ्या सीमा वादावर आता पडदा पडावा यासाठी दोन राज्याच्या सीमेचा वाद सर्वोच्च न्यायालयात जाण्याची वेळ आली आहे, असे सामाजिक कार्यकर्ते अशोक धोडी यांनी बोलताना सांगितले. महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमेवर वेवजी ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे नंबर 204चा भूखंड आणि सोलसुंभा ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे नंबर 173 या राज्यांची सीमा असून वेवजी ग्रामपंचायतीची हद्द सांगणाऱ्या फलकासमोर गुजरात राज्यातील ग्रामपंचायतीकडून इमारती उभ्या केल्या आहेत. गुजरातमधील सोलसुंभा आणि महाराष्ट्रातील वेवजी या दोन ग्रामपंचायतींच्या हद्द निश्चित नसल्याने या हद्दीवरून नागरिकांमध्ये अतिक्रमणाचे वाद होत आहे. तसेच गुजरात व महाराष्ट्र राज्याची सीमा दिशादर्शक चिराही तोडण्यात आला असल्याचं स्थानिकांनी यावेळी सांगितलंय. Rajendra Patil, The Ganimikava, Palghar.